माझा अजून एक बैलगाडी मालकांना एक नम्र निवेदन राहीन की आ, मी कालच आपल्या चारशे सतराच्या ग्रुपवरतीचा मेसेज टाकला माझं म्हणणं असं आहे की तुम्ही शर्यत करत असताना अखिल भारतीय बैलगाडा शर्यतीच्या अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अखत्यारीत जे मैदान होतात त्यात जे काही नेम केलेले आहेत त्या नियमाने जे मैदान होतात ते अतिशय पारदर्शी होतात तर अशा पारदर्शी मैदानाला तुम्ही आवर्जून हजेरी लावायचा आणि त्याच्या व्यतिरिक्त जे अखिल भारतीय बैलगाडा शर्यतीचे जे मैदानं होतात त्या मैदानाबाबतीत अखिल भारतीय बैलगाडा संघटना कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही गोष्टीला जबाबदार राहणार नाही कुठलीही मध्यस्थी करणार नाही कुणालाही न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न करणार नाही त्याला कारण एक की जे मैदान भरलेलं असतं त्यांनाच मुळात अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचं जी नियमावली आहे ती मान्य नाही असं सिद्ध होतं त्याच्यामुळं तिथं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा कुठलाही सहभाग राहणार नाही अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा कुठलाही घटक त्या मैदानात तो मैदान पार पाडायला जाणार नाही याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्या माझं फक्त एकच आव्हान राहीन की अखिल भारतीय बैलगाडा संघटना जी आहे ही अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे जे घटक आहेत की प्रथम येतो बैलगाडी मालक त्याच्यानंतर समालोचक असतील जनपंच असतील अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या अखत्यारीत काम करणारे यूट्यूबर असतील अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या अखत्यारीत काम करणारे तालुका कमिटी असतात हे सगळे लोक तुमच्या मा तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी काम करत असतात आणि याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही एवढं सहकार्य अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचं असूनसुद्धा या मैदानावरती जाऊन जर तुम्ही तुमचं नशीबाजमवत असाल तर त्याच्यात त्याच्यासार त्याच्याबद्दल आम्हाला एक संघटना म्हणून आणि एक संघटना ज्यांनी काम करताना स्वतःला झुकून दिलेले जे तालुका कमिटीचे लोक असतील जे जिल्हा कमिटीचे लोकं असतील जे वरिष्ठ लोक असतील आमच्यासारखे ह्या लोकांनी सगळ्यांनी झुकून देऊन हे हा खेळ कसा मोठा होईल याच्यासाठी एवढं प्रयत्न करूनसुद्धा त्या माणसांच्या एवढ्या ह्या नियोजनात म्हणजे ह्या खेळाला एवढ्या उंचीवरती नेऊन सुद्धा त्याच्यात तुम्ही जर नियमबा या मैदानात जर जात असाल तर तुमच्यासारखे दुर्दैव तुम्ही असं मला वाटतं तुम्ही अखिल भारतीय बैलगाड्या संघटनेच्या कामाला जर तुम्हाला जर वाव द्यायचा असेल किंवा त्यांना जर त्यांच्या पाठणीवरती थाप मारायचे असेल तर तुम्ही फक्त अखिल भारतीय बैलगाड्या संघटनेच्या अखत्यारीत येणारे मैदानच खेळावे इतर मैदानं खेळून तुम्ही संघटनेची कमी किंमत कमी करताय हे तुम्ही लक्षात ठेवा धन्यवाद मैदान रिपोर्टरला सबस्क्राइब करा आणि अपडेट रहा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे चे बटन दाबा धन्यवाद